आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यासाठी ग्रामपंचायत इथं आले असता कार्यालयामध्ये सरपंच, ग्रामसेवक नसल्यानं लातूरच्या नागरिकांनी महाराणा प्रताप नगर ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या मांडला. लातूर शहरातील महादेवनगर, नूरजहां कॉलनी आणि प्रबुद्धनगर हा भाग कागदोपत्री महाराणा प्रताप नगर ग्रामपंचायतमध्ये येतो. मागच्या 20 ते 25 वर्षापासून नागरी वस्ती असून या भागातील नागरिक मूलभूत सुविधेपासून वंचित आहेत. रस्ते, गटारी नसल्यानं नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. आपल्या मागण्यांचं निवेदन देण्यासाठी या भागातील नागरिक महाराणा प्रताप नगर ग्रामपंचायत कार्यालयात आले असता बराच वेळ कोणी न आल्यानं महिलासहित नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या मांडला. जोपर्यंत आमचे म्हणणे ऐकून घेणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नसल्याचा पवित्रा नागरिकांनी घेतला. सरपंच संगीता पतंगे आणि ग्रामसेवक उत्तम गोमसाळे यांना संपर्क केले असता आम्ही दुसऱ्या कामात आहोत, आम्ही येऊ शकत नाही असं सांगून त्यांनी टाळाटाळ केली.
मी आयशा शेख, महादेवनगर, प्रबोधनगर, नूरजहाँ कॉलनी येथून बोलते. आम्ही सध्या आता रोड नाल्या ह्याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतमध्ये आलो आणि इथं आल्यानंतर आम्ही मॅडमला एकदा दोनदा आम्ही अर्ज पण दिलता की आम्हाला परेशानी होती रस्त्या नाल्याची, आमची काय सोय आहे का बघा म्हणून.
हं.
तर त्यांनी आमचं काय अर्ज मंजूर केलं नाही. तर सध्या आम्ही आता आम्ही सगळे आमचे जे गल्लीमधले सगळे आम्ही आहोत ना, ती सगळे एकत्र जमा होऊन आम्ही आलो ग्रामपंचायतमध्ये. सध्या मॅडमला आम्ही कॉल केला तर मॅडम म्हणतात की आमच्याकडे वेळ नाही. तर आम्ही कुठं जावं, कुणाला सांगावं? हरभरीला हेच होत आहे आमचं. सध्या आम्ही उपोषणाला बसलो आणि बसणार, आणि आमचे जी बी आहे समस्या, आमचे समस्या पूर्ण हल केल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. महाराणा प्रतापनगर ऑफिसच्या समोर बसलो.
अच्छा. आता कधीपर्यंत उठणार नाही तुम्ही?
जवळ आमचं काय त्यांनी ऐकत नाही तर निर्णय लागत नाही तर आम्ही नाही. हा दरबार हमेशा हेच होत आहे आमच्यासारखं. आम्ही दरबारला सांगतो, बोलता, आमच्याकडे कोणी दुर्लक्ष करतात, कोणी येत नाही. येतो म्हणतात आणि कोणी पण आमच्याकडे बघा येत पण नाहीत बघायला.
महादेवनगर, प्रबोधनगर त्यावर बसला रोडासाठी, गटारसाठी.
अच्छा, हां.
20-25 वर्ष झाले आम्हाला गटार नाही, रोड नाही.
अच्छा. अच्छा. तर सरपंचाला तुम्ही बोललो, आता काय म्हटलं सरपंच?
आजच्या दिवस बसा म्हणले दिवसभर.
आम्ही महादेवनगर, नूरजहां कॉलनी, प्रबुद्धनगर या भागातून या ठिकाणी आलेले आहोत. महाराणा प्रतापनगर, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब सभागृहामध्ये महाराणा प्रतापनगर या ठिकाणी आम्ही आमच्या समस्या, आमच्या वार्डामध्ये जे रस्ते, रोड, नाली या ठिकाणी फार प्रमाणात आम्हाला त्रास होतो. या ठिकाणी जास्त प्रमाणात चिखल होत आहे. वयोवृद्ध माणसासाठी किंवा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी हा त्या ठिकाणी रोड उपलब्ध नसल्यामुळे आम्हाला फार त्रास होतो. शाळेतील लोक, शाळेतील जाणारे लेकरं आणि वयोवृद्ध महिलांसाठी पण हा जास्तीत जास्त प्रमाणात त्रास होतो आहे. तरी आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयाचे महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायत कार्यालयासमोर बसलेले आहोत. आम्ही या ठिकाणी सरपंच साहेबांना फोन करून सांगितलं तरी त्यांनी आमचं अर्ज स्वीकारण्यासाठी या ठिकाणी येत नाहीत. त्यांना आम्ही आमचं निवेदन या ठिकाणी देत आहोत की तात्काळ आमच्या वार्डामध्ये रोड, रस्ते, नाली याचं काम करून द्यावं असे आम्ही या ठिकाणी त्यांना विनंती करून सांगितले आहे. ह्याच वेळेस नाही, प्रत्येक वेळेस आम्ही येऊन या ठिकाणी निवेदन देत आहोत. त्यांनी आमचे कामं करत नाही आहेत. आलेला हा बजेट ज्यावेळेस आम्ही आलो की त्यावेळेस म्हणतात की आमच्याकडे बजेट उपलब्ध नाही आहे. तर या 20-25 वर्षामध्ये जितकं तुमच्याकडे बजेट आलेलं आहे त्या बजेटचं तुम्ही काय केलं? एकही वेळेस आमच्याकडे कमीत कमी मुरुम तरी टाकून आमचं समाधान या ठिकाणी करायचं होतं.
प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.